देशात अबकी बार चारसो पार, तर महाराष्ट्रात पस्तीस प्लसचं मिशन डोक्यात ठेवून मैदानात उतरलेल्या भाजपचा निकालात पुरता बाजार उठलाय. महाराष्ट्रात तर फोडाफोडी आणि दिल्लीतल्या नेत्यांची प्रचाराची फौज लावूनही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दणका उडवून लावला. अनेक मतदारसंघातल्या निवडणुका घासून झाल्या आणि निकालही घासून लागले, पण खरे जायंट किलर ठरले ते हे सहा चेहरे. महायुतीतील मोठा भाऊ म्हणून तब्बल अठ्ठावीस जागांवर भाजपनं निवडणूक लढवली, यातल्या फक्त नऊ जागांवर त्यांना विजय झाला. आकड्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर भाजपचा स्ट्राईक रेट हा तेहतीस पूर्णांक तेहतीस टक्क्यांचा राहिला, पण भाजपची पाचर बसवली ती या सहा नेत्यांनी. भाजपच्या दिग्गज नेत्यांना डोळे पांढरे करायला लावणारे हे सहा जायंट किलर नेमके आहेत कोण? महाराष्ट्रात भाजपचा आवाज सायलेंट मोडवर जाण्यामागं जे काही प्रमुख चेहरे आहेत त्यात यांचं नाव कसं येतंय तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. भाजपचा गेम करत सर्वात मोठे जायंट किलर ठरले ते म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. धनुभाऊ सोबत असताना भाजपनं फुलटू ताकद लावलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्या प्रस्थापित राजकारणाचा वारसा पुढे चालवणाऱ्या पंकजा मुंडे यांना आसमान दाखवत भाजपला मोठा झटका दिला. दोन जातींच्या संघर्षावर लढवल्या गेलेल्या या निवडणुकीत मुंडे कुटुंबांना आपलं सारं सर्वस्व पणाला लावलं होतं. सगळे फॅक्टर प्लसमध्ये असताना देखील मुंडे यांचा पराभव होणं म्हणजे बीडच्या राजकारणातून मुंडे घराणं संपल्यात जमाय असं म्हणता येऊ शकतं. शेवटी सतत पराभवाचे चटके सहन करून बाप्पांच्या अंगाला गुलाल लागलाच. पश्चिम महाराष्ट्रात जायंट किलर ठरले ते म्हणजे nilesh lanke. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित या लाईनवर घासून झालेल्या दक्षिण नगरच्या निकालात बाजी मारली ती म्हणजे nilesh lanke यांनीच. राजकारण कुठेही जावो पण विखेंच्या बालेकिल्ल्याला कधीच धक्का पोचत नाही असं बोललं जायचं. पण अगदी लोकसभेच्या तोंडावर ajitpawar गटाकडून sharad pawar गटात उडी घेतलेल्या आमदारकीची एकही टर्म पूर्ण न झालेल्या nilesh lanke यांच्या खासदारकीवर काल मोहर उमटली. मतदारसंघात आमदारांचा सरप्लस आकडा आणि हक्काची निर्णायक वोट बँक असतानाही सुजय विखेंचा गेम झाला तो साध्या सुध्या nilesh lanke यांनी. बाकी विखेंना या धक्क्यातून उभारी यायला अजून बराच वेळ लागेल. जायंट किलर ठरलेल्या यादीतील तिसरं नाव येतं ते म्हणजे balya mama mhatre. भाजपचे सलग दोन टर्मचे खासदार आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्रीपदावर असणाऱ्या दिग्गज कपिल पाटील यांचा आश्चर्यकारक पराभव करत शरद पवारांच्या बाळ्या मामाने खासदारकीचं मैदान मारलं. एकामागून एक पक्ष बदलण्याचा शिक्का पडलेल्या बाळ्या मामांनी राष्ट्रवादीची tutari हाती घेतल्यानंतर शरद पवारांसाठी ही जागा रेसमध्ये आली खरी, पण कपिल पाटील पडतील असं कुणालाच वाटलं नव्हतं. पण या सगळ्या राजकीय विश्लेषकांना तोंडावर पाडून जायंट किलर बाळ्यामामा आता दिल्लीत गेलेत. चारशे चाळीसचा करंट देत जायंट किलर ठरलेलं पुढचं नाव आहे ते म्हणजे kalyan kale यांचं. एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पाच टर्म खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवे यांच्यासाठी जालन्याची खासदारकी म्हणजे डाव्या हाताचा मळ होता की काय अशी परिस्थिती होती. त्यामुळे खासदारकीचा सिक्सर मारून दिल्लीत जाण्यासाठी घोड्यावर बसलेल्या आणि केंद्रातील कॅबिनेट मंत्री असणाऱ्या दानवेंना kalyan kale यांनी घरचा रस्ता दाखवला.
तसं पाहायला गेलं तर काळे जरी जायंट किलर ठरले असले तरी यामागचे खरे सूत्रधार होते ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणाचं वादळ जरांगेंनी ज्या अंतरवाली सराटीमधून पेटवलं होतं त्याच भागात जालना येत असल्यामुळं दानवे मोकार जरांगेच्या तावडीत सापडले असं म्हणायला इथं स्कोप उरतो. यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे pratibha dhanorkar यांचं. तसं पाहायला गेलं तर चंद्रपुरात हाताचा पंजा येणार अशी चर्चा होतीच, पण भाजपच्या पहिल्या फळीतील मोठं नाव असणाऱ्या सुधीर मुनगंटीवार यांच्या पाठीमागं पक्ष मोठी ताकद लावेल असा एक अंदाज होता. पण असं काहीही न घडता धानोरकर यांनी अगदी वन साइड खासदारकी मारली. त्यामुळे सुधीर मुनगंटीवार यांच्या राजकारणावरच तुळशीपत्र ठेवल्यामुळं धानोरकर आता चंद्रपुरात जायंट किलर ठरले आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. यातलं शेवटचं नाव येतं ते म्हणजे bhaskar bhagare यांचं. प्रचाराच्या दिवसापासून ते एक्झिट पोल येईपर्यंत दिंडोरी चर्चा होती ती म्हणजे bhaskar bhagare यांचीच. हीच गोष्ट निकालातही कायम ठेवत भाजपच्या सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या भारती पवार यांना भगरेंच्या तुतारीनं शेवटी मात दिलीच. भगरेंनी गुलाल लावल्यामुळं sharad pawar ची tutari पश्चिम महाराष्ट्रासोबतच खानदेशातही वाजली. आता बॉटम लाईन काय तर महाविकास आघाडीच्या या सहा शिलेदारांनी अगदी मतदानाच्या दिवशीच जायंट किलर ठरत भाजपच्या पायाखालची वाळू सरकवली आणि याचाच परिणाम म्हणून की काय आता भाजपात मोठी उलथापालथ होऊन फडणवीसांचं उपमुख्यमंत्री पदही धोक्यात आलंय. असो, बाकी आघाडीच्या या सहा जायंट किलर बद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.